मोतीबिंदू म्हणजे काय? आपल्या डोळ्यात एक लेन्स असतो, जे क्लिअर म्हणजे पारदर्शक असतो. या लेन्सच्या पारदर्शकतेमुळे प्रकाश सहजपणे डोळ्यात प्रवेश करू शकतो आणि नंतर हा लेन्स प्रकाशाला रेटिनावर केंद्रित करतो, ज्यामुळे आपण वस्तू स्पष्टपणे पाहू शकतो. वयानुसार लेन्सची पारदर्शकता कमी होते, यालाच मोतीबिंदू म्हणजे CATARACT म्हणतात. यामुळे डोळ्यांचा प्रकाश कमी होतो आणि आपल्याला अस्पष्ट दिसू लागते. या अस्पष्टतेवर मोतीबिंदू शस्त्रक्रियाद्वारे उपचार करता येतो, ज्यामध्ये मोतीबिंदू काढला जातो आणि एक स्पष्ट पारदर्शक lens I O L intraocular lens टाकला जातो. ही मोतीबिंदू शस्त्रक्रिया जगातील सर्वात आधुनिक पद्धतीने गोतमारे आय केअरमध्ये केली जाते, ज्यामध्ये डोळा सुन्न करण्यासाठी इंजेक्शन देण्याची आवश्यकता नाही. फक्त ड्रॉप टाकून डोळा सुन्न केला जातो. त्यानंतर डोळ्यात एक अतिशय लहान चिरा बनवला जाते. मग ह्या चिऱ्यामधून आधुनिक यंत्राद्वारे मोतीबिंदू अगदी अचूकपणे काढला जातो आणि नंतर एक पारदर्शी lens I O L intraocular lens डोळ्यात टाकला जातो. आता या लेन्सद्वारे प्रकाश पुन्हा सहजपणे डोळ्यात प्रवेश करतो आणि रेटिनावर केंद्रित होतो, ज्यामुळे आपली दृष्टी पुन्हा वाढते आणि आपल्याला स्पष्ट दिसू लागतो. कारण गोतमारे आय केअरमध्ये डोळा सुन्न करण्यासाठी कोणताही इंजेक्शन दिला जात नाही आणि ऑपरेशन खूप लहान चिऱ्याद्वारे केल्यामुळे टाका देखील लावला जात नाही. म्हणून ऑपरेशननंतर पट्टी लावण्याची आवश्यकता नाही आणि चष्मा लगेच लावला जातो. डोळे लवकर आणि आरामदायकपणे ठीक होतात. मोतीबिंदूचा उपचार शक्य आहे आणि गोतमारे आय केअरमध्ये सर्वात आधुनिक पद्धती वापरली जाते. डोळ्यांच्या उपचारासाठी तपासणी आणि मोतीबिंदू ऑपरेशनसाठी आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.